Truck पा किती भारी आलाय आता. हे बघ, मस्त रंगीन असे ट्रक लय भारी आता, मला लय भारी वाटतं असे ट्रक. हे बघ, माझं आपल्याला घरी जाण्यास सात ते आठ वाजते. आम्ही त्याला मटेरियल वगैरे घेतलंय कंपनीमधून आणि जसं आता चाललोय, बट लागलेलं आहे ट्रॅफिक इथंच जवळ, इथं कंपनी आली नेमकं इथं, त्यामुळे दोरी वगैरे बांधून घेतली. तर चला आता इथून निघूया. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये, नवीन ट्रिप मध्ये. तर मित्रांनो फायनली आता टाइम होत आहे सकाळचे आठ वाजून पस्तीस मिनिटं. जस्ट एक ट्रिप आलेली आहे, इथलीच अंबडची लोकल आहे. तर चला आता चाललोय. आजचा मौसम पण एकदम मस्त होतोय आणि बघा पावसाचा होत चाललाय. पाऊस आला होता थोडा पण बंद झाला. बघूया आता अजून किती वेळात पाऊस येतो. आणि आजपासून आपली ड्युटी चालू झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे आपले व्लॉग कंटिन्यू येतील. आता आता पोहोचलेलो आहे एक्सलो पॉईंट आणि गर्दी इतकी नाहीये. त्याला पटकन गाडी काढून घेऊ आपली. पुढे गर्दी पण जास्त <laughs> टाइम आहे सकाळचा, तर गर्दी असतेच शंभर टक्के. चला आता इथून मारायचा राईट टर्न. चला मित्रांनो फायनली क्रॉस केलंय मस्त. आता ट्रॅफिक होती नाही जास्त त्याच्यामुळं. तर मित्रांनो जवळजवळ आता कंपनीत पोहोचलोय आपल्या. मस्त गाई मातेचं दर्शन झालं, आली जवळ कंपनी. चलो कंपनीत आलोय, गाडी लोडिंग चालू आहे, मटेरियल टाकताय, त्यानंतर निघू इथून. चला तर मित्रांनो फायनली गाडी लोड केली आणि हा पत्रा आहे बरं का टाकलेला, त्यामुळे दोरी वगैरे बांधून घेतली. तर चला आता इथून निघूया. मित्रांनो जसं की दाखवलं मी गाडी लोड केली आहे, जास्त मटेरियल दाखवलं नाही मी, कंपनीचं मटेरियल, त्यामुळे परमिशन नसतं मटेरियल दाखवण्यासाठी. आता काय काहींचं बघतो मी व्हिडिओमध्ये दाखवता, बट आम्ही दाखवू नाही शकत, आम्ही लोकल आणि बाहेरचे लॉंग रूटचे ना ते दाखवू शकता, कारण त्यांचं मटेरियल पॅक असतं. ते लोकलमध्ये पॅक नसतं, नॉर्मली पूर्ण खुललेलं राहतं, त्यामुळे दाखवू नाही शकत. तर चला आता मटेरियल टाकलंय, आता जवळ आली आपली कंपनी इथं. तर चला आता निघूया. मस्त वातावरण फ्रेश येऊन वगैरे पडलंय. तर चला राईट टर्न मारायचा आपल्याला गाडी वगैरे पाहून. चला आता इथून मारायचा लेफ्ट, इथं जवळ कंपनी आपली. तो ट्रक पा किती भारी आलाय आता. हे बघ, मस्त रंगीन असे ट्रक लय भारी आता, मला लय भारी वाटतं असे ट्रक. हे बघ, माझं सजवेल पुढून एक नंबर आहे. तर आज लगातार अशा ट्रिप आले पाहिजे ना, एक नंबर लय भरपूर मजा येईल, कारण आज मस्त फ्रेश मूड आहे, मस्त वातावरण झालंय, ऊन वगैरे पडलंय, लय भारी वाटतंय आज गाडी चालवण्यासाठी एकदम परफेक्ट, गर्दी पण कमी. तर इतके खड्डे झाले ना, त्यामुळे सारखं जागोजागी गाडी थांबवावी लागते. इतके खड्डे पावसामुळे, पावसामुळे जास्त खड्डे आणि मोठ्या गाड्यांचं पण आवन जावन जास्त आहे ना, त्याच्यामुळे पण खड्डे होतात. मारायचा लेफ्ट, इथं जवळच कंपनी आपली, या कंपनीमध्ये आपण आलेलो आहे आधीच.
तर चला आता आपली कंपनी आली जवळ, इथंच आहे. चला पोहोचलेलो आहे कंपनी. आता हे मटेरियल उतरून देऊ, हा पत्रा वगैरे आणलाय तो. त्यानंतर दुसऱ्या कंपनी जायचं आहे, परत दुसरं मटेरियल घ्यायचं आहे, परत ते दुसऱ्या कंपनी सोडायचं आहे, परत दुसऱ्या कंपनीतून मटेरियल घ्यायचं आहे. तर चला आज लगातार मस्त दिवस पूर्ण फ्रेश आहे. तर चला जाऊया, ते मटेरियल उतरूया, मग दुसऱ्या कंपनीत जाऊया. चला मित्रांनो मटेरियल उतरून दिले, तर आता जाऊया दुसऱ्या कंपनी. चला तर मित्रांनो आता टाईम होत आहे अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. जस्ट इतक्यात आलो, चार पाच ट्रिप होत्या त्या मारल्या. त्यानंतर आलो, आज मस्त दिवस गेला. तर बघूया अजून एक फोन येतो का, मग जाऊ. गाडी पार्किंगमध्ये लावून दिली, फोन आला तर जाऊ, आता जेवण वगैरे करू, नाही तर मग थांबून घेऊ. तर चला आता जाऊया वरती, जेवण वगैरे करूया मस्त, गोळ्या वगैरे पण घ्यायच्या ना. तर चला मित्रांनो आता टाईम होत आहे पाच वाजून पंधरा मिनटं. आणि जस्ट आराम वगैरे रेस्ट वगैरे केला. तर एक ट्रिप आलेली जस्ट, मटेरियल सोडलं होतं ना, तर परत रिटर्न घ्यायला जायचे. तर आता मी चाललो आहे, मी भाऊ पण चालू आहे सोबत येतो तो माझ्या. चला आता पटकन गाडी काढूया, फोन येतोय त्यांचा अर्जंट. तर चला तर चला आता भाऊ बी आला, गेट उघडतोय, निघूया चला. तर मित्रांनो आता आलोय कंटिनेंटल राईटला, जसे की आपण डेली जातो. तर थोड्या वेळाने भरपूर ट्रॅफिक होईल इथं, संध्याकाळचा टाइम झालेला आहे. तर मित्रांनो आता लागलेलं आहे ट्रॅफिक इथंच जवळ, इथं कंपनी आली नेमकं आणि इथं ट्रॅफिक लागली बघा. चला हळूहळू आता क्रॉस करूया मस्त. मित्रांनो फायनली त्याला मटेरियल वगैरे घेतलंय कंपनीमधून, आणि बट बघत असाल तुम्ही भरपूर ट्रॅफिक लागली रस्त्याने. तरी आपल्याला पटकन ट्रॅफिक कव्हर करून मटेरियल सोडायचं आहे, त्यांचा फोन येतोय समोर. त्याच्या आधी मटेरियल सोडल्यानंतर लगेच घरी निघायचं, कारण ट्रॅफिक वाढू शकते नंतर. कारण जवळजवळ आता टाइम होत आलेला आहे पाच पंचवीस म्हणजे साडेपाच होत आलेले, त्याच्यानंतर ट्रॅफिक वाढणारच आहे भरपूर. अजून एक पॉईंटला भरपूर ट्रॅफिक असेल, तुम्हाला दाखवतो मी रस्त्यामध्ये, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. चला तर मित्रांनो जसं की तुम्हाला सांगितलं, मी आता पोहोचलेलो आहे एक्सलो पॉईंट आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता. अजून जर थोडा वेळ इकडे आलो तर आपल्याला घरी जाण्यास सात ते आठ वाजतील. आम्ही फक्त एक अंदाज सांगितलाय तुम्हाला, त्याच्यावरती पण टाइम जाऊ शकतो, कारण संध्याकाळची ट्रॅफिक आहे म्हटल्यावरती. तर इथून आपल्याला सर्कल क्रॉस करायचं आहे स्टार्टिंगला, तर पटकन आता सर्कल क्रॉस करूया, त्यानंतर आपल्याला रस्ता भेटेल पटकन निघायला. तर चला त्या गाडीमध्ये गाडी काढून घेऊ आपण. तर चला फायनली सर्कल क्रॉस केला आता आपण. आणि बघा समोरून किती ट्रॅफिक येते समोरून, त्यानंतर पुढे जास्त नाही येणार ट्रॅफिक बघा किती. त्यानंतर आपल्याला मटेरियल सोडून इकडे जायचंय, त्यामुळे आपल्याला पण ट्रॅफिक भेटणार आहे, आपल्याला पण ट्रॅफिकचा सामना करायचा आहे. तर चला पटकन मटेरियल सोडूया, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे घरी. तर गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली. आता जाऊयावरती. एक लास्ट ट्रिप होती, ती मारली, त्यानंतर आलो घरी. तर सकाळी सोडली होती, ती आता आणून सोडली. तर चला आता जाऊया. मित्रांनो, आता अगरबत्ती वगैरे संपलेली आहे. तर आपले आज पाहुणे आले मस्त आपला दीपक भाई. तुम्ही आधी त्याला ब्लॉगमध्ये बघितलेला आहे. तर करूया आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आजपासून आपल्या ट्रिपा वगैरे चालू झाली, गाडी चालू झाली, जसं की बघितलं तुम्ही. तर आता रेग्युलर आपले ब्लॉग डेली चालू असतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत जा, कारण असे ब्लॉग तुम्हाला डेली मिळत जातील. आणि करतोय आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye. अरे लय लवकर.
अरे.